सध्या मराठी कलाविश्वात सनई चौघडे वाजत आहेत. अनेक कलाकार लग्नबंधनात अडकत असून आयुष्याची नवीन सुरुवात करत आहेत. सूरज चव्हाण, संजना गोफणे, प्राजक्ता गायकवाड, शंभूराज खुटवड, सोहम बांदेकर, पूजा बिरारी यांच्यासह अनेक कलाकारांच्या लग्न सोहळ्याचे फोटोज व व्हिडिओज सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत. कलाकारांच्या लग्नासंबंधित फोटोज व व्हिडिओजना चाहत्यांकडूनही चांगला प्रतिसाद मिळत आहे. या धामधुमीत प्रसिद्ध अभिनेत्री तेजस्विनी लोणारी हिचाही लग्न सोहळा पार पडला आहे. तेजस्विनी लोणारी हिने शिवसेनेच्या शिंदे गटाचे नेते सदा सरवणकर यांचे सुपुत्र व युवा नेते समाधान सरवणकर यांच्यासोबत लग्नगाठ बांधली आहे. हा लग्न सोहळा गुरुवार चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये थाटात पार पडला असून चाहत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे. प्रसिद्ध अभिनेत्री तेजस्विनी लोणारी आणि युवा नेते समाधान सरवणकर यांचा साखरपुडा ऑक्टोबर महिन्यात पार पडला होता. या साखरपुड्याची झलक समोर आल्यानंतर चाहत्यांना सुखद धक्का बसला आणि दोघांच्या लग्नाचे वेध लागले. तेजस्विनी लोणारी आणि समाधान सरवणकर यांचा हळदी सोहळाही धूमधडाक्यात पार पडला. तसेच तेजस्विनीची मेहंदीही लक्षवेधी ठरली. याप्रमाणे आता दोघांचा लग्न सोहळाही थाटात पार पडला आहे. लग्नात तेजस्विनी लोणारी हिने गुलाबी रंगाची भरजरी साडी नेसली होती, तर समाधान सरवणकर यांनी आकर्षक कुर्ता परिधान केला होता. या लग्न सोहळ्याला दोन्ही कुटुंबियांसह जवळचे नातेवाईक, मित्रमंडळी आणि राजकीय व कलाविश्वातील मंडळी उपस्थित होती. तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र व खासदार श्रीकांत शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही हजेरी लावत नवदाम्पत्याला शुभेच्छा दिल्या. दरम्यान अभिनेत्री तेजस्विनी लोणारी हिनं मंदार शिंदे दिग्दर्शित नो प्रॉब्लेम या चित्रपटातून मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. विविध चित्रपटांमध्ये निरनिराळ्या भूमिका साकारल्यानंतर तेजस्विनी टेलिव्हिजनकडे वळली. तिने चित्तोड की राणी पद्मिनी का जोहर या मालिकेत राणी पद्मिनी ही मुख्य भूमिका साकारली आणि विशेष छाप पाडली. या मालिकेमुळे तेजस्विनी लोणारी घराघरात पोहोचली. तसेच तिने दोघात तिसरा आता सगळं विसरा, बाप रे बाप डोक्याला ताप, गुलदस्ता, वॉन्टेड बायको नंबर एक, अफलातून, छापाकाटा असे चित्रपट आणि देवमाणूस दोन व तुझेच मी गीत गात आहे यासारख्या मालिकांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. तसेच बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वात सहभागी होत तिने स्वतःचं कौशल्यही दाखवलं. तर समाधान सरवणकर हे शिवसेनेच्या शिंदे गटाचे नेते सदा सरवणकर यांचे सुपुत्र असून त्यांनी नगरसेवक म्हणूनही काम केलं आहे. ते मुंबई महानगरपालिकेचे नगरसेवक होते. त्यांचा प्रभादेवी, दादर, माहीम या परिसरात मोठा जनसंपर्क असून समाधान सरवणकर राजकारणासह समाजकार्यातही सक्रिय असतात. एकंदरीत तेजस्विनी लोणारी व समाधान सरवणकर यांच्या लग्न सोहळ्याची झलक समोर आल्यानंतर चाहत्यांकडून आनंद व्यक्त करण्यासह शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा lokmat filmy.